सोलापूर शहरात बोगस डॉक्टराचा सुळसुळाट वाढला आहे. शहरातील विविध चौकात बोगस डिग्री लावून रुग्णाची तपासणी करत असतात. रुग्णांच्या जीवाशी एक प्रकारे जीवघेणा खेळ सुरू आहे की काय असे चित्र निर्माण झाले आहे. सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी बोगस डॉक्टरांवर कारवाईचा फास आवळला आहे. सोलापूर महानगरपालिका आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यासाठी एक पथक तैनात केले आहे. डॉक्टर राखी माने यांनी सोलापुरातील जनतेला आवाहन केले आहे की नागरिकांनी जागरूक राहिले पाहिजे, स्वतःहून आरोग्य प्रशासनाकडे तक्रार करावी असे आवाहन डॉक्टर राखी माने यांनी केले आहे. रुग्णसेवक व माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी डॉक्टर राखी माने यांचा सत्कार करून अशा डॉक्टरांची सोलापूरला गरज आहे अशी माहिती माध्यमाशी बोलताना दिली आहे.
मी डॉक्टर राखी सुहास माने, आरोग्य अधिकारी, सोलापूर महानगरपालिका सोलापूर. आज या बाईटद्वारे सोलापूरच्या जनतेला एवढंच आवाहन करू इच्छिते की सोलापूरमध्ये बोगस डॉक्टरांचे प्रमाण दिवसेंदिवस अधिक होत चालले आहे. तरीही आपण आता हे सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पेशंटची रुग्णसेवा वाढत आहेत, त्यामुळे रुग्णांनी कोणत्याही दवाखान्यात जाण्याच्या आधी त्या डॉक्टरांच्या डिग्रीचे शहानिशा करावे. काही संशयास्पद वाटले तरी डायरेक्ट सोलापूर महानगरपालिकेला एम ओच्या ऑफिसमध्ये येऊन कॉन्टॅक्ट करावे किंवा इतर कोणालाही बोगस डॉक्टरांची किंवा इतर काही आरोग्याच्या निगडीत जे विषय आहेत त्याच्याशी काही संशयास्पद वाटले तरी पण आमचे office twenty four into seven चालूच आहे. तुम्ही आरोग्य अधि अधिकारी या इथे येऊन ऑफिसमध्ये येऊन आपली कंप्लेंट दाखल करू शकता. आणि माझे पण जे बोगस डॉक्टर ही बाईट ऐकतील त्यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या सोलापूरच्या जनतेच्या जीवाशी खेळू नका. काही पैशासाठी रुग्णाचा जीव जातो किंवा जाईल याची भीती थोडीशी मनात बाळगूनच योग्य पद्धतीने आपापल्या डिग्रीप्रमाणे रुग्णावरती उपचार करा. हां, मग आमचे आहे इथं पथक आरोग्य आता महानगरपालिकेचे आरोग्य पथक आहे जे गुप्तरित्या अशा डॉक्टरांवरती कारवाई आम्ही सुरू केली आहे. त्यात जे पण आम्हाला दोषी आढळतील त्याच कायद्याने कायदेशीर आम्ही कारवाई करू.
सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी राखी माने यांचा आम्ही सत्कार करण्यात आला. याचा एक उद्देश आहे की सोलापूर शहरामध्ये बोगस डॉक्टरांचा फार मोठ्या प्रमाणात सुळसुळाट वाढत चाललेला आहे. बोगस डॉक्टरांवर त्यांनी कारवाई करायला सुरुवात केली म्हणून त्याचा मी अभिनंदन म्हणून सत्कार केला. याचा एक उद्देश एकच आहे की सोलापूर हद्दीमध्ये अनेक बोगस डॉक्टर आहेत, त्या बोगस डॉक्टरमुळं रुग्णांना चुकीचा उपचार मिळतो असं मला वाटतं आहे. कारण त्याचा काय डोकं दुखतंय, पोट दुखतंय हे फक्त गेल्यानंतर पेशंटला ते डॉक्टरनी पेन किलरचे औषध देतात एवढंच त्यांना माहीत आहे. परंतु हा डोकं का दुखतंय, पोट का दुखतंय, हे कारण काय हे शोधण्याचं काम त्यांनी करत नाही. जे पोस्ट डॉक्टर असतात म्हणजे M D, M B B S, surgeon जे असतात ना, तो पहिला डॉ पेशंटचे तपासणी करतात की हे पेशंटला पोट का दुखतोय, मग त्याच्यावर तो औषध उपचार चालू करतात. यामुळं काही पेशंट असतात की पेन किलर दिले की त्यांची वेदना कमी होते, त्यांचा दुखायचा कमी होतं, म्हणजे तो विसरून जातात. परंतु तो वेदनानंतर असे वाढतात की तो फार मोठ्या प्रमाणात तो आजार निर्माण होतोय. यासाठी आमचा एकच मत आहे, मी एक रुग्णसेवक म्हणून काम करतो सोलापूर शहरामध्ये. माझा उद्देश एकच आहे की बाबा रुग्णांना चांगली सेवा मिळावा, रुग्णांना डॉक्टरांनी सुद्धा चांगली सेवा द्यावा अशी आम-, आमची नेहमी अपेक्षा असते. यामुळं मी, अ, आरोग्य अधिकारी म्हणतो की आयुक्तांच्या, आमचे शीतल मॅडमच्या, अ, अध्यक्षखाली तुम्ही जे काम करतो अतिशय चांगलं आहे. आयुक्तसुद्धा एवढं चांगलं काम करतात आपले उगले मॅडम, त्यांचंसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. कारण सोलापूर शहरामध्ये रुग्णसंख्या वाढत चाललेली आहे. यासाठी ह्या सोलापूर शहर म्हणजे ग-, म-, कामगारांचं शहर आहे, इथं सर्व हातावर पोट आहे, यांच्याकडे जास्त पैसे नसतात. जे शिकाऊ डॉक्टर असतात किंवा तो, अ, बोगस डॉक्टर असतात, त्यांची कुठली डिग्री नसती, त्यांच्याकडे ते शंभर रुपये पन्नास रुपयाला त्यांनी तपासणी करतात आणि त्यांना औषध देतात. परंतु हे चुकीचं आहे. यासाठी जे पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर त्यांच्याकडे औषध घ्यावं, रुग्णाची त्रास होतो ते थांबवावा अशी आमची विनंती आहे. मी राखे मॅडम सत्कार केलो, असंच तुम्ही काम करा, चांगलं काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.